हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. आपण ऐकत आहोत भेट तुझी माझी.
चला राणी सरकार, आता इथेच थांबूया की आपल्या या महालात गृहप्रवेश पण करूया? अनुराग तिच्या खांद्यांना धरून तिला आतमध्ये घेऊन गेला. काही काय हो, मी तुमच्यासोबत झोपडीतसुद्धा आनंदाने राहीन. मायेची उबदार मिठी हे माझं अंथरूण असेल. तुमच्या प्रेमाने माझं पोट भरेल आणि आभाळा एवढं मोठं हे हृदय माझं घर असेल. परिणीती भावूक होऊन म्हणाली. वा परी, तू तर खूप छान बोलतेस, पण हे आत्ताच समजलं हा. कुठून शिकलीस बोलायला? अनुराग, बुद्धू, आम्हा मुलींना काही शिकवावं लागत नाही. तुमच्यापेक्षा लवकर शहाणपण येतं आमच्यात. परी नाक मुरडत म्हणाली. हो का? पण मॅडम, आत्ता पोट भरण्यातच शहाणपणा आहे असं नाही का वाटत आपल्याला? अनुराग तिच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. ते दोघेही थोडं खाऊन घेतात. मग अनुराग तिला मेडिसिन देतो. सगळ्या डॉक्टर लोकांच्या बायका काय करत असतील बिचाऱ्या काय माहीत. तोंड दाबून लाथाबुक्क्यांचा मार सहन करावा लागत असेल. परी गोळ्या खात नाटकीपणे म्हणाली. काय काय बोललीस तू? परत बोल. मॅडम, आता तुम्हाला याची सवय करून घ्यावी लागेल, कारण इथून पुढे या अशा मेडिसिन तुम्हाला खाव्या लागतील. हां, त्यासाठी नेहमी आजारी पडावं लागेल. तो डोळा मारत म्हणाला. हो का? इथून फक्त सुखरूप बाहेर पडू दे, नाही तुम्हालाच आजारी पाडलं ना तर बघा. परी, अच्छा, काय करशील? अनुराग लाडात येऊन तिच्या मांडीवर पडत म्हणाला. ते मी आत्ताच का सांगू? परी त्याच्या केसात हात फिरवत म्हणाली. ए सांग ना प्लीज. अनुराग, नाही हां, मी नाही सांगणार. आत्ताच तर सांगितलं तर माझ्याशी लग्नच नाही करणार. परी, असं कसं नाही करणार? तू कितीही त्रास दिलास ना तरी मी तुलाच माझी बायको बनवणार, नाहीतर मी लग्नच नाही करणार. तू इमॅजिनही नाही करू शकत या 4 दिवसात मी किती तुझ्यात गुंतलोय. हे 4 दिवस म्हणजे मला 4 वर्ष तुझ्यावर प्रेम करतोय असं वाटते. खूप भरभरून जगतोय मी हे क्षण तुझ्यासोबत. आणि लग्नानंतर काय त्रास देणार तू मला? त्याच्या 10 पटीने आत्ता देतेस. अनुराग, काय त्रास दिला मी तुम्हाला? ती चिडत म्हणाली. बघ ना, अगदी लहान मुलांसारखी वागतेस. घाबरतेस काय, धडपडतेस काय, गायब काय होतेस? अनुराग, मग एवढा त्रास होतो तर जा सोडून. परिणीती. तेवढ्यात एका जनावराच्या ओरडण्याचा आवाज आला. परी दचकून घाबरली आणि त्याच्या अंगावर पडली.
बघ, आत्ताच तर बोलत होतीस जा सोडून, आणि आता मला अशी धरून बसलीस, मग कसा जाऊ सांग तुला सोडून? अनुराग, ते मी असंच रागात बोलले. आणि अशी एकटी राहीन तरी का मी? कधीच मरून जाईन. परी, परी प्लीज असं बोलू नकोस. मला तुझ्यासोबत जगायचं आहे, तुझ्यासोबत मला संसार थाटायचा आहे, तुझ्यावर खूप प्रेम करायचं आहे. अनुराग तिला जवळ घेत म्हणाला. पुन्हा ओरडण्याचे आवाज येतात. परी त्याला आणखीनच घट्ट पकडते. परी थांब जरा. अनुराग, काय झालं? मी नाही उठणार. परी हट्ट करत म्हणाली. मॅडम, तुम्ही माझ्या अंगावर मस्तपैकी झोपला आहात, अगदी गादीवरती झोपल्यासारखं. पण माझं काय? मला खाली पाठीला खडे आणि गवताचे सड रुतत आहेत. तुझा स्ट्रोल दे, मी खाली अंथरतो, मग झोपूया. अनुराग परीला हळूच उठवतो आणि खालती थोडीशी झाडांची पानं, त्यावर तिचा स्ट्रोल अंथरतो, मग त्यावर स्वतः आडवा होतो आणि मग तिला जवळ घेतो. परी आता बिनधास्त कोणतेही आढेवेढे न घेता झोपते. एखादं लहान बाळ आपल्या आईला बिलगून झोपावं तसं ती अनुरागला बिलगली होती. किती भित्री आहेस ग तू, अवघड आहे बुवा माझं. मला ना बाळाची गरजच नाही वाटत, कारण तूच स्वतः एक लहान बाळ आहेस. तुला सांभाळता सांभाळता माझे नाके नऊ येणार. अनुराग तिच्या मिठी पाठीवर थोपटत म्हणाला. जा तिकडे, मला झोपायचं नाही तुमच्याजवळ. परी चिडून अनुरागला बाजूला ढकलते. अलेले, माझं बाळ रुसलं. अनुराग तिला पुन्हा जवळ घेतो. ती पुन्हा लांब होते. मग अनुराग तिला जोरात स्वतःजवळ खेचतो. तसं तिचे ओठ त्याच्या गालाला लागतात. परी लाजते, पण आपले भावी डॉक्टर, त्यांना तर हार्ट अटॅकच यायचा बाकी होता आणि आता डॉक्टर म्हणून परीच त्याचा इलाज करणार होती. परी, आत्ता गालावर किस तर केलंसच आहेस, मग ओठांवर पण भेटला असता तर बरं झालं असतं. अनुराग रोमॅन्टिक मूडमध्ये म्हणाला. नाही, अजिबात नाही. परी, परी प्लीज ना, प्लीज दे ना. परी, आपल्यासोबत काय होईल आता माहीत नाही, पण हे क्षण भरभरून जगून घेऊ ना आपण. अनुराग थोडा टेन्शनमध्येच म्हणाला. परी त्याच्या ओठांवर हात ठेवते. प्लीज असं नका बोलू. आता तुम्हीच निगेटिव्ह विचार करताय. तुम्ही आतापर्यंत बोलत होता ना आपण इथून सुखरूप बाहेर पडू, मग आता का असं बोलताय? परी हळवी होऊन म्हणाली. अगं वेडाबाई, आपण बाहेर पडणारच आहोत, पण नंतर तुझे बाबा आपलं नातं स्वीकारतील का? ते आपलं लग्न लावून देतील का? अनुराग, हो नक्कीच देतील. माझे बाबा माझे खूप लाड करतात. ते कधीच मला कुठल्याच गोष्टीला विरोध करत नाही. परी, तरी पण तू इतक्या मोठ्या बिझनेसमनची मुलगी आणि मी असा मध्यमवर्गीय, मग तुझे बाबा कसं?
अनुराग पुढे काही बोलणार तोच परी त्याच्या ओठांवर ताबा मिळवून त्याची बोलतीच बंद करते. थोडा वेळ अनुराग शॉक होतो, पण आता तोही तिला रिस्पॉन्स देत होता. दोघंही एकमेकांना प्रतिसाद देत होते. एकमेकांच्या मिठीत विसावले होते. त्याचं प्रेम हे त्यांच्या पहिल्या वहिल्या किसमधून व्यक्त होत होतं. दोघंही ओठांचे अमृतप्राशन करण्यात गुंग होते. हा क्षण ते भरभरून जगत होते. आता परीची भीती कुठल्या कुठं पळाली होती. थोड्या वेळासाठी अनुराग भरकटला, पण काही चुकीचं घडण्याआधी तो भानावर आला. त्याने स्वतःला कंट्रोल केले. परी झोप आता. अनुराग, ओके. हो म्हणून परी आणखीन त्याच्या कुशीत शिरली आणि झोपली. जंगली प्राण्यांचे, श्वापदांचे आवाज येतच होते, पण गेले 4 दिवस साध्या कावळ्यांच्या ओरडण्याने पण घाबरणारी परी आज तिला कसलीच भीती वाटत नव्हती. अनुरागच्या मिठीत अगदी लहान मुलासारखी विरून गेली होती. एखादं लहान बाळ कसं आईला घट्ट बिलगून झोपतं तसं परी अनुरागच्या उराशी बिलगून झोपली होती. अनुरागने ही एखाद्या लहान बाळाला जवळ घ्यावं असं तिला जवळ घेऊन झोपला होता. कसा वाटला आजचा भाग? प्लीज कमेंट करून नक्की सांगा.